नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी मस्त झटपट आणि तितकीच खमंग बनणारी रेसिपी बनवतोय. बऱ्याच वेळी आपल्याला संध्याकाळी स्वयंपाकाचा म्हणजे चपाती, भाकरी, भात असा पूर्ण स्वयंपाक करायचा कधी कधी तर कंटाळा येतो आणि मग कधीतरी काय बनवायचा हा प्रश्न असतो. अशा वेळी आपण पटकन आणि कमी साहित्यामध्ये ही मस्तपैकी अशी रेसिपी बनवू शकतो. ही रेसिपी तुम्ही भाजी नसताना किंवा मग अगदी नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या जेवणाला देखील तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि ही रेसिपी आपण फक्त आणि फक्त डाळीच्या पिठापासून बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथं बघा मी एक वाटी इतकं हे डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घेतलंय. आता आपण ह्यामध्ये 2 चमचे इतका हा रवा घालून घेऊयात. हा जो रवा वापरलाय तुम्ही कच्चा रवा वापरलाय, ज्यामुळे याला छानपैकी बाइंडिंग येतं. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा इतके जिरे घालूयात. जिरे नसेल तर तुम्ही जिरे पूड पण वापरू शकता. त्यानंतर 1 मोठा चमचा इथं मी काश्मीरी लाल तिखट वापरले. तुम्ही तर हवं तर हिरवी मिरचीचा पण वापर करू शकता. त्यानंतर मी चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालून घेते. त्यानंतर इथं बघा मी अर्धा चमचा इतका ओवा घेतलाय. हा ओवा आपण हातावरती घालून थोडासा घसकटून घ्यायचा, जेणेकरून ओवा चांगला फुलतो आणि त्यामुळे ओव्याचा जो काही चांगला फ्लेवर आहे तो अगदी मस्तपैकी आपल्या ह्या रेसिपीमध्ये लागतो. आणि डाळीचं पीठ वापरलं त्यामुळे ओवा वापरणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. आता ह्यामध्ये आपण बघा पाव चमचा इतकी मी हळदपूड घातली. आता हे सगळे जिन्नस आपण सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घेऊयात, जेणेकरून हे सगळे मसाले आणि डाळीचं पीठ अगदी छानपैकी असं मिक्स होईल. आता इथं बघा अगदी छानपैकी असं हे जे पीठ आहे ते चांगलं असं मिक्स झालेलं आहे. तर ज्या वाटीनं आपण डाळीचं पीठ घेतलं तर त्याच वाटीनं सुरुवातीला मी 1 वाटी इतकं पाणी घेतलंय आणि हे पाणी आता आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. मी अगदी थोडंसं म्हणजे 2 चमचे पाणी शिल्लक ठेवले आणि आता हे सगळं सुरुवातीला चांगलंसं मिक्स करून घेऊयात. लक्षात ठेवा ह्या पिठामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्या. आणि जर काही समजा गाठी झाल्या तर त्या चांगल्याशा मोडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता आता बघा मी हे पीठ जे आहे ते अगदी मस्तपैकी चांगलंसं भिजवून घेतले. तर शिल्लक राहिलेलं जे काही पाणी होतं तर ते पण मी पाणी ह्याच्यामध्ये घालून घेते आणि त्यानंतर पुन्हा आता अर्धी वाटी पाणी ह्याच्यामध्ये मी ॲड करते. तर टोटल इथं बघा मी 1 वाटी आणि अर्धी वाटी असं 1.5 वाटी पाण्याचा वापर केलाय. आता प्रत्येकाच्या डाळीच्या पिठावरती ह्याचं प्रमाण पाण्याचं कमी किंवा जास्त होऊ शकतं. आता हे सगळं चांगलं मिक्स केलं. तुम्ही बघू शकता ह्या पिठाची कन्सिस्टन्सी मी अशा पद्धतीने हे ठेवलेली आहे. हे पीठ किंवा हे बॅटर जे आहे ते थोडंसं पातळसर झालं ना, ह्याला मस्तपैकी छान जाळी पडते आणि त्यामुळे ते अगदी छान कुरकुरीत बनतं. त्यामुळे ते थोडंसं पातळसर ठेवायचं आणि जर तुम्हाला थोडंसं जाडसर किंवा मऊसर हवं असेल तुम्ही थोडंसं हे पीठ घट्ट देखील ठेवू शकता, जेणेकरून हे मस्तपैकी छान असं मऊ देखील होईल. पण मला थोडंसं पातळ आणि अगदी कुरकुरीत बनवायचं, त्यामुळे मी थोडं पातळ ठेवलंय. यामध्ये आता आपण सगळ्यात शेवटी भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये कमी साहित्य असल्यामुळे ही रेसिपी खूप छान होते. तर आज आपण मस्तपैकी अशी कुरकुरीत तितकीच पातळ जाळीदार अशी ही बेसन पोळी बनवते. तुम्ही मुलांच्या टिफिनला किंवा तुमच्या घरी एखाद्या वेळी भाजीला काही नसेल त्यावेळी मस्तपैकी अशी बेसन पोळी करून देऊ शकता. आता पटकन अशी कुरकुरीत अशी बेसन पोळी बनवून घेऊयात. त्यासाठी बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला आहे. तवा चांगला मोठ्या गॅस करून तापवून घ्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीनं ब्रशनं आपण ह्या तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचं. आता गॅस थोडासा मध्यम करायचा आणि त्यानंतर बॅटर जे आहे ते पुन्हा एकदा तळातून चांगलं असं हलवून घ्यायचं, कारण रवा असल्यामुळे तो तळाशी बसतो. आणि त्यानंतर अगदी कडेनं आता आपण हे मस्तपैकी असं हा बेसन पोळी अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. गॅस चांगला मोठा ठेवला असेल आणि तवा चांगला तापला असेल ना तर ह्याला मस्तपैकी जाळी पडते. पीठ पण जर तुम्ही पातळसर असं भिजवलं असेल ना तर छान जाळी पडते. थोडंसं जर तुम्ही जाडसर पीठ किंवा मऊ भिजवलं असेल ना तर थोडी जाळी कमी पडते. आता हे छानपैकी घालून झाल्यानंतर गॅस अगदी मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती आपण हे 3 ते 4 मिनिटं कुरकुरीत होईपर्यंत छानपैकी असं शेकून घेणार आहोत. तुम्हाला जर वाटलं की एका ठिकाणी जाळ लागतो तर तुम्ही थोडंसं अशा पद्धतीने हे मस्तपैकी तवा फिरवून देखील हे कुरकुरीत करून घेऊ शकता. अगदी छान जाळी पडते. तुम्ही हे चपातीसोबत किंवा नाश्त्याला देखील अगदी पटकन होणारी अशी साधी सोपी रेसिपी आहे, जरूर ट्राय करून बघा. आता वरची बाजू कोरडी झाल्यानंतर ना मी वरून आणि थोडंसं कडेनं देखील तेल सोडून घेतलं, जेणेकरून ते छानपैकी असं कुरकुरीत होईल. आता बघा एक 3 ते 4 मिनिटानंतर ज्या काही कडा आहेत त्या अगदी मस्तपैकी तव्यापासून विलग झालेल्या आहेत. अजिबात तव्याला हे काही चिकटत नाही. आता मी तुम्हाला पलटवून पण दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की खालून किती मस्त असा छान रंग आलेला आहे. अगदी छान मस्त असा ब्राऊन रंग आला आणि त्याबरोबरच हे मस्तपैकी ही बेसन पोळी कुरकुरीत पण झाली. ही काढून घेऊयात. मी तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते. पुन्हा बघा गॅस मोठा करून तवा चांगला तापवून घेतला. आता गॅस मध्यम करायचा आणि अशा पद्धतीनं ब्रशनं तव्याला तेल लावून घ्यायचं. पुन्हा एकदा बॅटर तळातून छानपैकी हलवून घ्यायचं आणि आता हे जे काही बेसन पोळी ते कडेनं घालायला सुरुवात करायची. नेहमी लक्षात ठेवा, तवा मध्यभागी तापतो, त्यामुळे हे जेव्हा बेसन पोळी किंवा कोणत्याही प्रकारचं धिरडं करतो तेव्हा ते आपण कडेनं घालून घ्यायचं, त्यामुळे ते सगळीकडे एक समान छानपैकी भाजलं जातं. तर मस्तपैकी असे आपले हे बेसन पोळी तयार झालेली आहे. तुम्ही ही गरमागरम बेसन पोळी टोमॅटो केचप किंवा शेंगदाण्याची सुकी चटणी किंवा अशा पद्धतीनं दह्यासोबत सर्व करू शकता. तुम्हाला आजची ही झटपट होणारी रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून त्यावरील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये पाहिले जातात. चला तर मग भेटू अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद, बाय बाय.